आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
ठेकेदाराला काय सांगायचं? ठेकेदाराला समजायला पाहिजे की हा कुठचा रस्ता आहे. तो स्वतः ठेकेदारालाच माहिती पाहिजे की हा इथं आम्हाला काय करायला पाहिजे ते, नाही का?
महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त बाबू बाबू लोक आहेत का, शासकीय बाबू, ते लोक जास्त लूट करतात. त्यांचे पर्सेंटेज कमी केले ना, कॉन्ट्रॅक्टर पण फायद्यात राहील आणि दर्जेदार रस्ते महाराष्ट्रात तयार होतील.
स्वराज्याची राजधानी रायगड, पण त्या राजधानीकडे जाणारा नातेखिंडचा रस्ता आज धुळीचं आणि खड्ड्यांचं साम्राज्य बनलंय. सिमेंटचा रस्ता म्हणे टप्प्याटप्प्याने होणार होता. टेंडर निघालं, मंजुरीही झालं, पण त्या टेंडरचं काय झालं हे मात्र प्रशासनालाच माहीत नाही. ठेकेदाराने काम हाती घेतलं म्हणतात, पण कामाचा दर्जा शून्य. रस्त्यावर उभे आहेत खड्डे आणि हवेत उडते धूळ. नागरिकांच्या नाकातोंडात शिरणारी, त्यांच्या आरोग्याशी खेळ करणारी, दरवर्षी ठेकेदाराचं तेच जुनं गाणं. पावसाळा संपल्यावर काम सुरू करतो, पण तो पावसाळा संपतो कधी आणि काम सुरू होतं कधी हे कोडच. राज्याभिषेक सोहळ्यावेळी डांबरी थाप दिल्यासारखं काम आणि पावसाच्या पहिल्याच सरीत खड्ड्यांची रांगोळी, असा खेळ सुरू आहे वर्षानुवर्षे. नातेखिंड गाव म्हणजे रायगडचं महाद्वार, पण त्या दारातच आता खड्ड्यांचा महापूर आणि धुळीचं राज्य आहे. प्रशासन गप्प, ठेकेदार मोकळा आणि जनता मात्र रस्त्यावर अक्षरशः धुळीत लोळते आहे. हा रस्ता नाही, ही ठेकेदारीच्या बेफिक्रीची, टेंडरच्या अपारदर्शकतेची आणि शासनाच्या निष्क्रियतेची जिवंत कहाणी आहे. नातेखिंडच्या जनतेचा एकच सवाल, टेंडर कधी निघालं आणि काम कधी होणार? जोपर्यंत उत्तर मिळत नाही तोपर्यंत हा रस्ता शासनाच्या खोट्या आश्वासनांवरच चालणार आहे का?
पावसाळ्यात या रस्त्याची पार तर दशा झालीच होती आणि आता तर ह्या रस्त्यावरती एवढा धुरळा झालेला आहे की रस्त्याने जात येणारे, आता जे रायगडकडे येणारे, आता जे प्रचंड प्रमाणात येणारे शिवभक्त आहेत त्यांना हा धुळीचा सामना करावा लागणार. त्याचबरोबर दोन ठिकाणी मोरीचं काम बाकी आहे, ते सतत संथ गतीने चालू आहे. ते लवकरात लवकर चालू करायला पाहिजे किंवा पावसाळ्याच्या तोंडावरती मग घसरायचे परत गोंधळ चालूच असतो. त्यामुळे हा जो धुळीचा त्रास आहे तो संपूर्ण येणाऱ्या शिवभक्तांना भोगावा लागतो. तो शासनाने याकडे लवकर लक्ष टाकून हा जो मार्ग आहे तो चांगल्या पद्धतीने व्हावा यासाठी शासनाने लवकरात लवकर प्रयत्न करायला पाहिजे.
हा रस्त्याला खड्डे तर भरपूर आहेत आता आणि मेन रस्ता हा रायगडकडे, रायगड किल्ल्याकडे हा रोड आहे आणि त्या रस्त्यावर खड्डे भरपूर पडतात पावसाळ्यात. तर हे ठेकेदार थोडा मलमपट्टी करतात आणि निघून जातात, पण नंतर उन्हाळ्यामध्ये आम्हाला व्यावसायिकांना खूप त्रास होतो, धुळी सामना करावा लागतो, श्वसनाचे रोग कमी होतात त्याच्यामुळे होतात, धुळीमुळे कस्टमरवर त्रास होतो, परिणाम होतो.
भरपूर भरपूर, म्हणजे असं वाटतंय की तिथं काय इच्छाच होत नाही यायचं.
जरा मोठ्याने बोला ना. बोला बोला.
इथं बोलला तर ना आता म्हणजे इच्छाच होत नाही यायची. म्हणजे एवढे खड्डे, एवढे खड्डे, म्हणजे पूर्ण प्रॉब्लेम, म्हणजे म्हणजे काय एवढं फॅसिलिटी एवढी नाही, एकदम कमजोर आहे, कुठेतरी काहीतरी चुकतंय.
का? आणि धुळी तर कितपत?
धुळीचा तर खूपच म्हणजे विषयच आहे, प्रदूषण एवढं आहे की खूपच त्रास होतो त्याचा.
हे ॲक्च्युली रायगड हे तशी महाराष्ट्राची राजधानी आहे, पर्यटन स्थळामध्ये एक अग्रगण्य ठिकाण आहे. तर अशा ठिकाणी जर बघायला गेलं तर नामांकित जागा असताना पण देखील त्याच्याकडे दुर्लक्ष केले जाते. तर ते जाणून बुजून दुर्लक्ष होतंय का आपल्याच प्रतिनिधीकडून किंवा कॉन्ट्रॅक्टर जे असतील ते जाणून बुजून दुर्लक्ष करतायत, याचा पण आपण जरा विचार करायला पाहिजे. कारण आपण जी बाहेरची लोक आपल्याकडे येत आहेत ती जाताना काय चांगले घेऊन जात आहेत हे आपल्यासाठी महत्वाचं आहे की आपल्या इकडे पर्यटक आलेला प्रत्येक हा समाधानी गेला पाहिजे, आपलं नाव घेऊन गेला पाहिजे. ही गोष्ट कुठेतरी कमी वाटते मला. कारण हे रस्त्याचं जे काम चाललंय बऱ्याच वर्षापासून पेंडिंग आहे, कुठे चालू आहे कुठे बंद आहे, मध्येच खराब आहे रस्ता, धुळीचं साम्राज्य आहे, टू व्हीलरवाल्यांना त्याचा त्रास होतो, डोळ्यातनं माती वगैरे जाते, बरेचसे ऍक्सिडेंट पण होतात बऱ्याचशा गोष्टीत. तर ह्या सगळ्या गोष्टीत जबाबदारी कोण घ्यायला मागत नाहीये. विषय काय होतोय की लोकांना त्रास होतोय पण त्याचा पुढाकार घेणं किंवा ज्यांची जबाबदारी आहे त्यांनी पण हे ते जबाबदारी पूर्ण करत नाही, त्याची कुठेतरी खंत वाटते मला.
गेले 8 ते 10 वर्ष झालं रायगडचा रस्ता राजधानीचा रस्ता म्हणून त्याची ओळख महाराष्ट्राला निर्माण करून दिली या सरकारनं. गेले 8 ते 10 वर्षाला हे काम चाललंय आणि कॉन्ट्रॅक्टरचं मला वाटतंय अतिशय डल काम आहे आणि निकृष्ट दर्जाचं काम आहे. झाडू जरी मारला तरी खडी वाहून जाईल इतपत त्याचा क्वालिटी आहे असं आहे.
अच्छा, मला सांगा, पावसाळ्यात हे फक्त माती आणि म्हणजे माती आणि वाळूचं मिश्रण करून खड्डे बुजवतात आणि मुसळधार पावसामध्ये पुन्हा एकदा माती आणि वाळू वाहून जाते.
हा, त्या
मात्र राज्याभिषेक सोहळ्याच्या दरम्यान पावसाळ्याच्या आधी राज्याभिषेक सोहळा असतो, त्यावेळी नावापुरतं डांबरीकरण केलं जातं आणि तेच डांबरीकरण पावसामध्ये वाहून जाते. याबाबत तुम्ही काय सांगाल ठेकेदाराला?
हे बघा, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त बाबू बाबू लोक आहेत का शासकीय बाबू, ते लोक जास्त लूट करतात. त्यांचे पर्सेंटेज कमी केले ना कॉन्ट्रॅक्टर पण फायद्यात राहील आणि दर्जेदार रस्ते महाराष्ट्रात तयार होतील असं आहे. कारण तुम्ही टक्केवारी 40% जर त्यांना दिलं तर कॉन्ट्रॅक्टरला काय राहणार आहे? कॉन्ट्रॅक्टर फायद्यात राहिला तर रस्ता चांगला होणार आहे. कॉन्ट्रॅक्टरच्या अगोदरच मला या सरकारी अधिकाऱ्यांनी खाल्ल्यानंतर ना त्याला मंत्र्यांचा दोष नाही, मंत्री निधी टाकतात, फंड टाकतात, परंतु हे बाबू लोक आहेत ना, चोर आहेत अख्ख्या महाराष्ट्रातले. संपूर्ण महाराष्ट्रातले फिरतोय, मला माहित आहे सगळीकडे खड्डे आहेत आणि ह्यांच्याकडे का नाही जोपर्यंत टक्केवारी कमी होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातले रस्ते कुठलेही चांगले होणार नाहीत.
तर नातेखिंड गाव म्हटल्यावरती महादरवाजा म्हणून ओळखला जातो, तर काय सांगाल ठेकेदाराला?
तो चांगला रस्ता दिसला पाहिजे किंवा चांगली बाजू आली पाहिजे आता आम्हाला वाटतंय.
काय सांगाल ठेकेदाराला?
ठेकेदाराला काय सांगायचं? ठेकेदाराला समजायला पाहिजे की हा कुठचा रस्ता आहे. तो स्वतः ठेकेदारालाच माहिती पाहिजे की हा इथं आम्हाला काय करायला पाहिजे ते, नाही का?
कोणी ठेकेदार देतोय का? कोणी ठेकेदार देतोय का? असं थेट आता मी शासन आणि प्रशासनाला विचारतोय. प्रामाणिक ठेकेदार तुम्ही तरी देणार का, जो प्रामाणिकतेने स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडाकडे जाणारा रस्ता, अर्थातच नातेखिंड या गावातून जो रस्ता थेट किल्ले रायगडाकडे जातो, मात्र ह्याच रस्त्याची आता परिस्थिती दयनीय झालेली आहे. खड्ड्यांच्या साम्राज्यामध्ये पाहायला मिळतंय, मात्र ठेकेदार या ठिकाणी दुर्लक्ष करतोय. म्हणून तर मी प्रशासन आणि शासनाला विचारतोय की एक ठेकेदार असा प्रामाणिकतेने काम करणारा द्या, जेणेकरून चांगल्या दर्जाचा रस्ता उभारेल. मात्र तसं काही चित्र अनेक वर्षांपासून पाहायला मिळत नाही. अनेक वर्ष उलटून गेलेत, मात्र नातेखिंड या गावातला रस्ता आजही खड्ड्यांच्या साम्राज्यामध्ये का पाहायला मिळतोय? राज्याभिषेक सोहळा जसा जवळ येतो त्यावेळी डांबरीकरण ठेकेदार नावापुरतं करतोय. निकृष्ट दर्जाचं डांबरीकरण केलं जातं आणि खड्डे बुजवण्यात येतात. मात्र राज्याभिषेक सोहळा संपतो आणि त्यानंतर पावसाळा जसा सुरू होतो त्यावेळी पहिल्याच पावसाच्या सरीमध्ये डांबर वाहून जातो, मात्र खड्डे हे तसेच राहतात. मात्र ठेकेदार बघा कशा पद्धतीत युक्ती आणि पर्याय निवडतो, तो म्हणजे माती आणि वाळूचं मिश्रण तयार करून खड्डे बुजवतो. मात्र त्या माती आणि वाळूच्या मधनं दुचाकी वाहन चालकांना जी कसरत करावी लागते, अक्षरशः जीवाची बाजी मारून त्या ठिकाणी प्रवास करावा लागतो, घसरगुंडीचा सामना करावा लागतो, मात्र ठेकेदार दुर्लक्ष करतोय. ठेकेदाराला पाठीशी घालतोय तरी कोण? शासन की प्रशासन, असा प्रश्न देखील जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. मग ठेकेदार टेंडरसाठी वाट बघतोय का? दरवर्षी वेगवेगळ्या स्वरूपात टेंडर मिळणार आणि त्यानंतर आम्ही हात कामाला घालू, असं ठेकेदाराच्या मनामध्ये प्रश्न हा निर्माण झाले का? असं देखील आता जनता विचारते, स्थानिक नागरिक विचारतायत. मात्र ठेकेदार का दुर्लक्ष करतोय? सांगण्याचं तात्पर्य म्हणजे धुळीचं साम्राज्य पावसाळा जसा थांबतो त्यावेळी धुळीचं साम्राज्य निर्माण होतो, खड्ड्यांच्या पद्धतीत धुळीचं साम्राज्य दुप्पट निर्माण होतं आणि त्यामुळे चायनीज असेल, चायनीजची दुकानं असतील किंवा वडापावची दुकानं असतील, त्या ठिकाणी धूळ जाऊन वडापाववर असेल किंवा चायनीजवर जाऊन बसते आणि त्यामुळे नागरिक जे ग्राहक असतील त्यांच्या आरोग्याशी ठेकेदार आणि शासन आणि प्रशासन खेळतोय एवढं नक्की झालेलं आहे. जर नातेखिंड या गावामध्ये अर्थातच या परिसरामध्ये जीवितहानीची मालिका किंवा अपघातांची मालिका सुरू झाली तर जबाबदार कोण असेल? शासन की प्रशासन की ठेकेदार, असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. मी इथेच मंडळी थांबतो, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सुरक्षित राहा आणि सतर्क राहा. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.